नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बावीस जुलैच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, ऊर्जा कार्यक्षमतेला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अलीकडेच कोणती राष्ट्रीय योजना नुकतीच सुरू केलेली आहे? तर आदिती योजना सुरू केलेली आहे. यानंतर खालीलपैकी कोणता देश सोळा आणि सतरा वर्षांच्या मुलांना सर्व निवडणुकांमध्ये मतदानाचा अधिकार देण्याची योजना आखत आहे? तर ब्रिटन हा. यानंतर सलग आठव्या वर्षी आपल्या भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब कोणत्या शहराने जिंकला आहे? तर इंदोर या. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न होता हा. तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा खूप मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? तर सांगली या. ठीक आहे, लक्षात ठेवा, हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर आंध्र प्रदेश. यानंतर सिम्बेक्स नौसेना अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर सिंगापूरमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर युवराज सिंग यांची. यानंतर ट्रायबल जीनोम प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर गुजरात हे राज्य. यानंतर आपल्या भारताने कोणत्या ठिकाणी पृथ्वी टू आणि अग्नी वन बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर ओडिशा. यानंतर पुढील प्रश्न, कालचा दहावा आणि शेवटचा प्रश्न होता आपला. तर वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा झाला? तर इंटरनॅशनल चेस डे साजरा झाला आहे. कोणता? तर इंटरनॅशनल चेस डे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात. आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे आणि खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर महाविद्यालयावर लढाऊ विमान कोसळले तर कोणत्या देशामध्ये घडली ही धक्कादायक घटना? तर याचे योग्य उत्तर आहे हे ऑप्शन सी बांगलादेश या. कोणत्या? तर बांगलादेश या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बांगलादेशातील ढाका येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. तर येथे हवाई दलाचे प्रशिक्षण विमान एका महाविद्यालयावर कोसळले आहे. तर या दुर्घटनेमध्ये बांगलादेश हवाई दलाचे चेंगडू एफ सेवन हे लढाऊ विमान ढाका शहरातील माइलस्टोन स्कूल आणि कॉलेजच्या परिसरामध्ये कोसळलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या अपघातामध्ये विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांसह अनेक जण ठार झाले आहेत, तर काही जण जखमी देखील झालेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर दुसरा प्रश्न देखील खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर अचानक राजीनामा, उपराष्ट्रपतीपद रिक्त झाले आहे, तर जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याचे मुख्य कारण काय सांगितले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आरोग्यविषयक कारणे सांगितले गेले आहेत. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर आपल्या भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर त्यांनी आरोग्याच्या कारणांचा उल्लेख करत हा निर्णय घेतल्याचे सांगितले आहे. मात्र विरोधकांनी हा फक्त एक पाहिजे तसा कारण सांगण्याचा मुखवटा आहे असे आरोप केलेला आहे, ज्यामुळे हा राजीनामा चर्चेचा विषय ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा. तर आपल्या भारतातील कोणत्या तेल रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नायरा रिफायनरी. काय तर नायरा रिफायनरी. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर युरोपीय संघाने भारतातील नायरा एनर्जीच्या वाडिनार रिफायनरीवर प्रतिबंध लावले आहेत, कारण ती रशियन कच्च्या तेलावर अवलंबून आहे. तर या निर्णयामुळे त्या रिफायनरीतून युरोपला होणारी निर्यात, आर्थिक व्यवहार, विमा व शिपिंग सेवा यावर निर्बंध आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताने हा निर्णय अन्यायकारक म्हटलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे चौथा. तर केंद्र सरकारने कोणाची राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरण च्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नितीन गुप्ता यांची. कोणाची? तर नितीन गुप्ता यांची. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने नवीन राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरण म्हणजेच एन एफ आर ए अध्यक्षपदी गेल्या सी बी डी टीचे अध्यक्ष आणि निवृत्त I R S अधिकारी नितीन गुप्ता यांची सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नियुक्ती केलेली आहे. तर त्यांची नियुक्ती तीन वर्षांसाठी किंवा वयाच्या पासष्ट वर्षांपर्यंत राहणार आणि हे पद पूर्वी रिक्त होते. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न पाचवा असणार आहे. तर डब्ल्यू एच ओ द्वारा कोणत्या देशाला जुलै दोन हजार पंचवीस मध्ये ट्रोकोमा मुक्त घोषित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सेनेगल. या कोणत्या? तर सेनेगल. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सध्याच्या स्थितीनुसार जुलै दोन हजार पंचवीस मध्ये डब्ल्यू एच ओ ने सेनेगल या देशाला ट्रोकोमा मुक्त घोषित केले आहे. तर हा निर्णय पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लागू झाला आणि या देशाने आफ्रिकेत नववी व जागतिक स्तरावर पंचवीसावी राष्ट्र म्हणून हा मानदंड पूर्ण केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे आपला सहावा. तर International Movement to United Nation संमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए उत्तर प्रदेशमध्ये नुकतेच करण्यात आले आहे. कोठे? तर उत्तर प्रदेशमध्ये. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे आपला सातवा. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा करण्यात येतो? महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बावीस जुलै रोजी. केव्हा? तर बावीस जुलै रोजी. लक्षात ठेवा, दिनविशेषचा हा प्रश्न. तर आपल्या भारतामध्ये दरवर्षी बावीस जुलै रोजी राष्ट्रीय ध्वज दिन म्हणजेच नॅशनल फ्लॅग डे साजरा केला जातो. तर हा दिवस भारतीय संविधान सभेने बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तिरंगा स्वीकारला होता, त्याची आठवण म्हणून राखला जातो. तर नागरिक आणि संस्था या दिवशी ध्वज शिष्टाचार पाळतात आणि तिरंग्याचे महत्त्व जाणून घेतात. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताचा पहिला क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबईमध्ये. कोठे? तर मुंबईमध्ये. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचा पहिला creative tech institute Indian Institute of Creative Technologies म्हणजेच I I C T मुंबईच्या एन एफ डी सी परिसर येथे स्थापन करण्यात आला आहे. तर हे संस्थान A V G C, X R, animation, V F X, gaming, comics, X R क्षेत्रासाठी उद्योग मानक शिक्षण देते आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून प्रवेशासाठी सुरू देखील होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा, तर कोणत्या देशातील चार महिलांनी एकाच वेळी बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेमध्ये उपांत्य फेरी गाठलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आपल्या भारत या. कोणत्या? तर आपल्या भारत. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील चार महिला बुद्धिबळपटूंनी एकाच वेळी एफ आय डी महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस उपांत्य फेरीत प्रवेश केलेला आहे. तर कोनेरू हम्पी, द्रोणावली हारिका, आर वैशाली आणि दिव्या देशमुख यांनी हे ऐतिहासिक यश साध्य केलेले दिसून येत आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न असणार आहे आपला दहावा. तर तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान कोणत्या देशामध्ये बुद्धिबळ विश्वचषकाचे आयोजन करण्यात येणार आहे? सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आपल्या भारत. कोणत्या? तर आपल्या भारत या देशामध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या बुद्धिबळ विश्वचषकाचे आयोजन आपल्या भारतामध्ये होणार आहे. तर दिनांक तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तर तो F I D World Cup Open स्पर्धा आपल्या भारतामध्ये होणार असून गोवा किंवा अहमदाबाद येथे संभाव्य ठिकाणे आहेत. तर ही पहिलीच वेळ आहे की तेवीस वर्षांनी आपल्या भारतामध्ये हा महत्त्वपूर्ण टायटल होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अकरावा आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे. तर आज आपण एक प्रश्न एक्स्ट्रा घेतलेला आहे कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सायबर सुरक्षा परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बेंगळुरूमध्ये. कोठे? तर बेंगळुरूमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत सरकारने आयोजित राष्ट्रीय सायबर सुरक्षा परिषद म्हणजेच संमेलन नॅशनल सायबर सिक्युरिटी समिट नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी हिल्टन बेंगळुरू M C Manyata business park Bengaluru येथे आयोजित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या परिषदेमध्ये केंद्रीय तसेच राज्य सरकार, उद्योग, अकादमी यांचे वरिष्ठ प्रतिनिधी सहभागी झाले होते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा खूप मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ खरंच आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.